आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाच्या वतीनं सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी जे पत्र पाठवलेलं आहे पक्षात तुमची निष्कासित केलेलं आहे तुम्हाला आणि विलासराव जगताप यांना तुमची भूमिका काय असणार दोन हजार चारची विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव जगतापांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पहिलं भाजपचं आमदार निवडून आणलेले सुरेश भाऊ खाडे यांच्या खरं भारतीय जनता पक्षाच्या सुरुवात विलासराव जगताप साहेबांनी केली नंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसला यावेळी जगताप साहेबांचे पराभव झाला त्यावेळी काँग्रेसचं विक्रम सावंत जतमधन निवडून आले त्यानंतर दोन वर्षांनी भारतीय जनता पक्षाचं पूर्ण संघट संघटना मोरकळीत आलेलं होता बावनकुळे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्ष संघटनेचे कामासाठी मला नेमणूक केले तीन वर्षांमध्ये महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पहिलं वाररूम मी उद्घाटन केलं म्हणजे जतमधन सुरुवात झाली संघटनेच्या कामाला आणि सांगली लोकसभा इलेक्शनमध्ये आठ विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात सर्वाधिक मताधिक्य सगळीकडे अपक्ष उमेदवार विशाल पाटलांची लीड होतं मध्ये एकाच ठिकाणी माझा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य भाजपचे उमेदवार संजय काकाना मिळालेला ही माझं कामाचं पोच आहे भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पोच आहे तिसरी बाजू दोन हजार चोवीसचं विधानसभेत निवडणुकीच्या आधी पक्ष संघटनेचं काम म्हणून लाडकी असू दे राज्याची देशाची प्रत्येक योजना घरोघरी कमळ चिन्हाचं मी गळ्यात पंचा घालून जनसंवाद यात्रा केली तीनशे वीस किलोमीटर मी जत तालुक्यात पायी फिरलो पक्षाचं एक रुपये घेतलेलं नाही आणि पक्ष संघटनेकडून एवढं संघटना करता येते ते संघटना केलं प्रत्येक घटकाचा मी सन्मान केलो महिला युवक ज्येष्ठ नागरिक सगळ्यांचे मी सन्मान करत फिरलो त्याचीच फायदा भारतीय जनता पक्षाला विधानसभा दोन हजार चोवीसला झालेला आहे आणि या ठिकाणी आमची भूमिका होतं आपल्या आपल्या माध्यमातून पण आम्ही सांगितलेलं होतो विलासराव जगताप साहेब आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचं खूप चांगलं संघटन जर तालुक्यामध्ये आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत स्थानिक भूमिपुत्राला जर विधानसभेला आपण संधी द्या दिलं नाही तर आपण बाहेरच्या उमेदवाराला स्वीकारणार नाही उपरा उमेदवार आम्हाला नको आहे आम्ही निवडणूक सक्षमपणे जिंकू असं आम्ही पक्षाला वरिष्ठांना देवेंद्रजींना बावनकुळे साहेबांना सांगितलेलं होतो आणि आपल्याही माध्यमातून आमच्या भूमिका काय होता भूमिपुत्राला संधी नाही दिलं तर आम्ही भाजपचं काम करणार नाही त्या भूमिकेशी स्पष्टपणे आम्ही त्या भूमिकेसोबतच गेलो भूमिका बदललेला नाही आणि आज आपण विचारतोय माझ्यावर मुकुंद कुलकर्णींनी कारवाईचं पत्र काढलेलं आहे यामध्ये मला असं वाटतंय की भाजप विरोधात मी लढलेलो आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभा त्याला तीन महिने गेले आता आपणच पार्टी सोडलेली आहे पंचवीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी पक्षाने कट केल्यानंतर आम्ही ज्या दिवशी पक्षाचं सर्व पदाचं राजीनामा दिलेला आहे मी विधानसभा प्रमुखाचं राजीनामा दिलो आणि प्रदेश कार्य समितीचं सदस्याचं राजीनामा दिलो आता तीन महिन्यानंतर गोपीचंद पडळकरनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं स्वतःचं महत्व कमी होते म्हणून माझ्यावर कारवाई करायची किंवा विलासराव जगताप साहेबांना पक्षातून आ, कमी करायचं हकालपट्टी करायचं असले सगळं आग्रह धरून पक्ष कार्यालयातून हा पत्र काढलेला आहे पण मला यामध्ये असं वाटतंय की मी सगळ्यांशी तालुक्यात के चर्चा केलो राज्याची वरिष्ठ नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांना हा विषय निदर्शनाला आणतो कारण आता आज देवेंद्र फडणवीस साहेब आठवड्यावर बाहेरच्या देशात आहे आउट ऑफ इंडिया असल्यामुळं मी आल्यावर त्यांना हे पत्र दाखवतो किंवा माझ्यासारखा अतिशय एक निष्ठावान कार्यकर्त्याला ज्यांनी पक्ष वाढवलं स्वतःचं घर जाळून पक्षाकडनं एक पेनही घेतलं नाही आणि वारून काढलं ज्यांनी भाजपकडून प्रत्येक घरापर्यंत रुजवली त्या माणसाला जर आज बक्षीस मिळत असेल तर वरिष्ठ नेत्यांना फडणवीस साहेबांना विचारतो कारण त्यांनी खूप अगदी वीस पंचवीस वर्ष पक्ष त्यांनी संघटना केलेली आहे त्यांनी प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी अतिशय प्रावाची विरोध पक्ष राज्यात वाढवलेले आहेत तसेच मी जतमध्ये काँग्रेसच्या विरोधात पक्ष वाढवलेला आहे माझ्यासाठी ही बक्षीस योग्य आहे का मी वरिष्ठ नेत्यांना विचारतो मग पुढची दिशा एक मोठं मेळावा घेऊन मध्ये असं काय लपून दाबा आहे दा खोलीच्या बसून तालुक्यात सगळ्यांना बोलवून माझं पुढची दिशा ठरणार आहे कारण आधी ही बक्षीस माझ्यासाठी आणि विलासराव जगतापांसाठी योग्य आहे का की मी राज्याचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना विचारून पुढचं मी दिशा ठरणार